पहिलं 15 ऑगस्टला बाग पुढं चालली, 2 दिवस सौदा करा नाही तर म्हणला बाग खराब होईल, माल वारसा बॉईल होईल.
हा. बर.
मी म्हणलं पुढं कुठं चालली? मी डायरेक्ट 25 ऑगस्टला बाग थोडा थोडा टप्प्यानं हार्वेस्टिंग करायचं चालू तुमचे व्हिडिओ ऐकून.
हा.
तर शेवटचा तोडा 15 सप्टेंबरला केला, तर त्याच्यामध्ये 127ची सरासरी मिळली त्याच मालाला.
बर. आणि त्यावेळेस अगोदरची किती त्यावेळेस माग?
अगोदर त्यांनी 78 बाग मागितलेली आपल्याला.
हा, मग आता मला सांगा, जे विरळ विरळून तुम्ही जे काढताय,
त्यामुळे मग आणि ह्यांनी आमचे लहान बंधूच आहेत हे, पण ह्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे. मी 3 वर्षापासून बागेत आहे, हे 8 वर्षापासून आहेत. त्यांनी मला एक सांगितलं की मोठा माल काढला की मागची माल साईज घेतात, तिथं तुमचं टनेज वाढतं आणि असं मार्केटला माल नेला की त्याचे पैसे जास्त 100% होणार आहेत.
व्यापाऱ्याला देतच नाही माल.
तर त्याच्यामुळं अगदी शेतकऱ्याचा फायदा होतो. असा मार्केटिंग केलं ना मालाचा 100% फायदा होतो.
आमच्या गावात व्यापारी म्हणून येत नाही.
<laughs> जागेवर पुढं चालली, हे झालंय साईज नाही, अशी नावं ठेव, आले आले त्यांची नावं ठेवून आहे घ्या बाबतीत. कारण त्याला का स्वतः म्हणजे आमचा हे दुसरा चुलत भाऊ कारणीभूत आहे, तोच बागत होता आणि त्यांनी तशीच 78 त्या दिवशी बाग दिली होती. त्यानंतर मी त्या सांगितलं तू देऊ नको म्हणलो होतं आम्ही, तर त्या बागेचे जास्त पैसे 100% होते, एवढं आम्हाला माहिती आहे मार्केटिंग केल्यानंतर.
मग आता ती काढली बाग का नाही?
नाही गेल हार्वेस्टिंग झाली,
नाही नाही, ते गेल्या वेळेस हार्वेस्टिंग झालं, पण आजपर्यंत व्यापाऱ्यांचं आहे, कधी कितीही चांगली बाग असली पहिल्यांदा आल्यावर म्हणायचं साईज बारके, जाळी चढायला लागली, 5 दिवसात माल संपवायला लागतोय.
नाव जाळी चढाली. हां
पण माल आपण एक महिना ठेवला तरी मालाला काय होत नाही. हे अनुभव आहेत आमचं स्वतःच, काहीच होत नाही.
हां, 210 ते 15 दिवस काही होत नाही मालाला बाग धरल्यापासून.
फक्त भीती घालणे, भीती घालणे.
20 दिवस काय होत
जाळी चढायला लागली, इथं डाग आहेत, कच्चा आहे, 100 ग्रॅमची गुटी जास्त आहे. माल किती चांगला असले त्यांच्या फायद्यासाठी ना मालाला आले की नावं ठेवणे आणि माल हार्वेस्ट करून घेणे.
काल मी मार्केटमधून एक व्हिडिओ तयार केली दुकानाहूनच, 50 ग्रॅम ते 100 125 ग्रॅम असेल, 105 रुपयांनी माल गेलेला आहे तो,
रोज बघतो आम्ही.
रोज रोज.
बरोबर. 50 ग्रॅम गुटी आहे ना अशी फेकून देतात साईडला, आणि 100 ग्रॅम म्हणतात 150 ग्रॅमनी स्टार्ट करतात,
येस येस येस, राईट, बरोबर आहे.
आता.
आणि 150 ग्रॅम म्हणतात 200 ग्रॅमनी स्टार्ट करतात.
200 ग्रॅमनी स्टार्ट करतात.
मला सांगा, ज्या आईला 5-6 लेकरं आहेत, एक बारीक आहे, एक मोठं, एक मीडियम, एक छोटं, तिचं बारक्या पोरावर बी तेवढंच लक्ष आहे, मोठ्या पोरावर बी तेवढं लक्ष आहे.
येस, बरोबर
तसं शेतकऱ्यांनी बांधावरती तशा वेळेस का शेतामध्ये काम करताना त्या बारीक फळाला तेवढीच मेहनत घेतलेली, मोठ्या फळाला तेवढीच मेहनत घेतलेली, मग त्याला तुम्ही नाव नका ठेवू.
बरोबर बरोबर.
आमच्या परिस्थितीनुसार, निसर्गाच्या आमच्या खतानुसार, आमच्या औषधानुसार जेवढं काय आम्हाला जे करता आलं तेवढं केलेलं आहे. एक वेळेस आम्ही स्वतःला इंजेक्शन नाही घेतलं, पण गायडन्सवाल्यांनी सांगितलं पटकन जाऊन औषध आणलेली आहेत आणि त्याला मारलेली आहेत, उधार पाधार मारलेली आहेत.
हो, 100.
पार पहिल्यांदा बँकेने दिलं तेवढं घेतलं, किंवा एखाद्या सावकाराकडनं घेतलं, नातेवाईकाकडनं घेतलं, हे सगळे पैसे गोळा केलं आणि मेहनत करून तिथं पैसे लावलेले आहेत. असं काय कुणाच्या खिशात पैसे नाहीत की एवढा पैसा लावला.
आता मागडल्या एक महिन्याभरात सारखाच पाऊस येत होता. मी ज्या वेळेस असं लघवीला जागा इथे एक अर्ध्या किलोमीटरवरच मी चिटकून आहे, 5व्या मिनिटावरच जागा झालं की हाय जे ती ट्रॅक्टर डबल पिस्टनचा वाजल्याला फटफट 12:45 वाजता माणूस तवा जागा सुद्धा होत नाही, फोन सुद्धा उचलीत नाही. तवा ही ट्रॅक्टर चिखलातनं तोंड उचलायचं म्हणून ती पार मोहरी बसवायची ही त्या ट्रॅक्टरच्या तोंडावर 12:45 वाजता रातचं, आणि ती चिखलातनं दोघंच बापले ह्याच्यातनं.
अभिजित
ह्याला का म्हणलं काय करायचं, काय सोय आहे काय न्यायची इतकं सकाळपारी 12:45ला बी तू फवारतोय, म्हणजे कष्ट भयानक.
हे बघा, हे जे कष्ट केले ना, माझा पुतण्या इथं बसलेला, रात्रीच्या 2-2 वाजता त्यांनी ब्लोअर चालवलेले द्राक्षामध्ये, रात्रीच्या 2-2 वाजता.
नाही, कष्ट पण आहे आणि.
कोणाकडला?
हे आप्पांचा मुलगा आहे, द्राक्षाची
आपाच आहे ते.
बर बर,
80 एकराची बाग सांभाळलेला आहे, BSc agri केलेला आहे. आज ती धंद्यात आलेली, त्यांना शेतकऱ्याच्या व्यथा कळतायत आणि म्हणून आहे ना ती आज त्यांना जरी नाही फिरलं तरी माल येणार आहे. दादांनी लय पुण्य करून ठेवलेली आमच्यावरती, प्रत्येक प्रत्येक गावागावात पोहोचले, मोठी पुण्य आहे आमच्यावरती, आम्हाला जायची गरज नाही.
भयंकर भयंकर मोठी.
पण मी आज बाहेर का पडलो ना, मी तिथली जबाबदारी सांभाळत होतो म्हणून मला बाहेर पडता येत नव्हतं. आज मी फ्री आहे, आज या पोरांनी सगळं हातात घेतलेलं आहे, पण त्यांना पण बाहेर आणतोय. हे बघा शेतकऱ्याच्या वेदना बघा, ह्या चिखला गुडघे इतक्या चिखलात औषधं मारलेली, तुम्ही मारलेली, ह्यांनी मारलेली, ह्यांच्या फळाला एक एक रुपया नाही 5-5 पैशाचा न्याय कसा देता येईल? रुपयाचा नाही, तुम्ही तर 20-20, 30-30, 40-40 रुपयाच्या फरकाने लोक आपले नुकसान करून जातात. एक एक रुपया सुद्धा वाचवणं गरजेचं आहे आपल्याला. एक रुपया वाचवणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे.
एक रुपया वाचवलं तर 20 रुपये वाचले, 20 रुपये वाचले तर गाडीवाल्याला दुसरा 60 नि वाचतो का शेतकरी म्हणतो अरे तो 55 घेऊन जातोय, तू 60 का घेतोय, 5-5 रुपयावर भांडण करतोय. ही वस्तुस्थिती. आणि म्हणून आपल्याला शेतकऱ्याचे प्रश्न समजायच्यात. तुमचा कुठलाही प्रश्न सांगा, त्याची उत्तरं मी तुम्हाला इथं देणार. आता आज आलोय खूप वर्षांनी, मला वाटतंय आज 30-35 वर्षांनी माझा योग आला या, म्हणजे जिथं तुम्ही माझ्याशी बांधलेला आहे 35 वर्षात, 90 सालापासून, जसं 90-91 सालापासून तुम्ही आम्हाला ओळखताय तेव्हापासून आज पहिल्यांदा इथं आलोय. तुम्हाला जो काय प्रश्न विचारायचा तो विचारा, आणि मी माझ्या फायद्यासाठी नाही, मला तुमच्या फायद्यासाठी जो
काय नाही, तुमचं मनोमिलन झालं ह्यांचं चिंचोलीवाल्याचं, म्हणजे तुम्हाला ते सोडत नाही ते.
सोडतच नाही ती कधीच.
तशी ती आमच्यापेक्षा चला काय ती, पण ती एक बरं तुमचं त्यांचं मिटलं की नाही. आणि आम्ही काय एक चिंचोलीवाला धरलेला आहे,
नाही नाही,
दादा, या आधी चिटकलेलीच आहे ती हो पहिलीच
आम्ही आमच्या गावात नसतो तिकडं.
का हे चिकटलेली आहेत त्यावेळेस आहे ना, त्यांना ह्यांना फोडणारी लोक होती, आमची कॉम्पिटिशन वाली होती ना फोडणारी, ती फोडून बी बघितलेलं आहे त्यांनी.
चिकटलेलीच आहे ती.
95-96लाच त्यांना अशी वाढतान केली माझ्यापासून. जे काय या भागात हे हटतच नाहीत,
तर दादाने अशी इंजेक्शन दिलेली आहे ती शेतकऱ्यासनी कसाच फुटत नाही.
फुटतच नाहीत, किती फोडायचा प्रयत्न.
दादाची इंजेक्शन आहे ती.
ही जी मंडळी आहेत ना, आता रामहरी असतील किंवा PhD असेल ना, ही त्या काळातली माझी जुनी माणसं.
आहे ती.
आज मला सांगा, ही आज माझ दादा मी पोचायच्या दादांचा रामहरींना फोन येतोय, अरे पोचला का नाही पोरगा आमचा. <laughs> असो, आज आपण प्रश्न समजून घेऊया आणि तुम्हाला सगळी उत्तरं देऊया. मलाही वाटतं की आज तुम्ही एवढं नातं आहे, अजूनही बोलत राहा, पण मला अजून 2-4 ठिकाणी भेटी द्यायच्यात, नंतर परत निवांत येईल. ठीक आहे, धन्यवाद.